नमस्कार मंडळी, मी आरती आज माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करते. आज मॉर्निंगचं रुटीन तुम्हाला शेअर करणार आहे. बघा, सकाळीचीच वेळ आहे. आमच्या दारी चिमण्याही येतात, तसंच आमच्या डॉगीला आम्ही चपाती दिलेली आहे. बघा, तो खात आहे. माझं सगळं हुमऱ्याचं पूजातीन झालेले आहे आणि पटकन असं स्वयंपाकही करून घेणार आहे. मुलांना पटकन डबाही मी करून देणार आहे. त्याच्यासाठी राजमा मसालाही केलेला आहे, तोही तुमच्याबरोबर शेअर करते. बघा, सकाळच्या वातावरणात चिमण्या रोज आम्ही तिथे तांदूळ टाकतो, रोज चिमण्या येतात तिथे खाण्यासाठी. रात्री मी भिजत घातला होता राजमा, त्याच्यामध्ये थोडे गरम मसाले, मीठ, थोडं चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये गरम मसाले घालून 1-3 शिट्ट्या मी कुकरला देऊन घेते. पटकन असं डाळ भातही कुकरमध्येच लावणार आहे. मी एका कुकरमध्येच तीन पदार्थ आहेत ते शिजत घालणार आहेत. वरणासाठी डाळही घेतलेली आहे, थोडं त्याच्यात जिरे व टॅमॅटो घालून चांगला असं स्वच्छ धुवून घेऊन बघा हे मसाले व राजमाचा डबा खाली भाताचा घातलेला आहे, कारण की मला वरतीच पटकन असं डाळ व राजमा काढता यावा. बघा, आता आपला कुकरही होतोय, तोपर्यंत मी इकडं पटापटा चपात्याही करून घेते. आता आमचा डॉगीही बघत आहे, त्याला चपातीचा वास गेला की काय माहीत नाही, मात्र तो येतो लगेच पाहण्यासाठी. बघा, आता मी पटपट अशा चपात्याही मुलांच्या डब्यासाठी करून घेणार आहे. साईडला कुकरही आपला शिट्ट्या झालेल्या आहेत 3-4 व मुलांना डब्यासाठी देण्यासाठी 5 मिनटं कुकर गार होतो. बघा, आता आत येऊन बसलेला आहे तो. त्याच्या आधी मी चपात्या करून घेतल्या होत्या. आता माझा मोठा मुलगा त्याला चपाती द्यायचं ते पटकन असा तो चपाती घेण्यासाठी जातो. कुकरही गार झालेला आहे. बघा, मी काढून घेते सगळं. आता तुम्हाला दाखवते मी राजमाही किती छान असा शिजलेला आहे. माझ्या लहान मुलग्याला आवडतो आणि मुलांना खरंच मुलांना द्यावा राजमा खाण्यासाठी, बुद्धीसाठी छान चांगला असतं. त्याच्यासाठी बघा, मी फोडणीसाठी तेल जरासं जास्त घ्यावं लागतं. त्याच्यामध्येच मी मध्यम आकारचे 2 कांदेही बारीक चिरून घेतलेले आहे. फोडणीमध्ये जिरे व कढीपत्ता घातलेला आहे. त्याच्यामध्ये आलं लसूण व मिरची आणि कोथिंबीर थोडीशी घालून मी पेस्ट करून घेतलेली होती, तेच घातलेले आहे ह्याच्यामध्ये. कांदा जरा लालसर रंगावरती भाजला की त्याच्यामध्येच टॅमॅटो व टॅमॅटो शिजण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं आहे. प्युरी करण्यासाठी मला वेळ नव्हता, त्यामुळे मी असेच घातलेले आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही नक्की प्युरी करून घाला, छान होते. त्याच्यामध्येच आपले नेहमीचे मसाले घालून घ्यायचे आहेत. थोडा गरम मसाला व थोडासा जो आपला सांबार मसाला असतो बघा, तोही थोडा घालायचा आहे. त्याच्यामध्येच आता मी जो राजमा आहे तो चांगला मॅश करून घेतलेला आहे व तो घालून घेतल्यानंतर एक 5 मिनटं हलवून घेऊन असं राजमा एक 5 मिनटं शिजण्यासाठी ठेवून देऊ.
मुलेही इकडं आवरत आहेत त्यांचं. बघा, आता आपला राजमाही छान असा शिजलेला आहे. त्याच्यामध्येच मी बटरही घातलेला. बटर व कोथिंबीरही घालून घेते. बटर घातल्यामुळे काय होतं, राजम्याला टेस्टही छान येते. मुलेही आपला आवरत आहेत, तोपर्यंत मी साईडला आपला राजमाही शिजलेला आहे घेऊन ठेवून देते व वरण फोडणी देऊन घेते, कारण की मोठ्या मुलग्याला माझ्या वरण व भातही लागतो. शाळेत असतो परंतु तो खात नाही. आणि मोठा लहान मुलगा आहे तो फक्त राजमा आणि चपाती घेऊन जातो. चला तर मग, व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ तो.